तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा मी कुर्ता घातलेला आहे, तो तुम्हाला मिळणार आहे फक्त 499 मध्ये. तर आपण आज आलोत लालबागला. इकडे तुम्ही पाहू शकता पिलर नंबर 53 आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला आहे राहुल बुटीक. या ठिकाणी तुम्हाला आता दसरा, दिवाळी, त्यानंतर भाऊबीजेला भेट देण्यासाठी सुंदर असे कुर्ते तुम्हाला पाहायला मिळतात. ते पण सुरुवात होते फक्त 499 पासून. तर या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे कुर्त्यांचे कलेक्शन पाहायला मिळतात. चला तर आपण एक एक कलेक्शन पाहूया.
राहुल बुटीक लालबाग आपलं स्वागत करीत आहे पुन्हा एकदा या कुर्त्यांच्या मेळाव्यामध्ये. खास आपण कुर्त्यांची रेंज घेऊन आलो आहे 499 पासून नवरात्र, दसरा, दिवाळी आणि भाऊबीजसाठी पण.
तर कुर्त्यामध्ये तुम्हाला एक से एक व्हरायटी पाहायला मिळतील. तर तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतो मी. यामध्ये बघा सुंदर सुंदर असे तुम्हाला कलर्स पाहायला मिळतील, असे काही पॅटर्न्स पाहायला मिळतील, असे काही सुंदर पाहायला मिळतील. आणि कुर्त्याची तुम्ही साईज बघू शकता, या साईज मध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मागे या ठिकाणी पाहू शकता अजून बरेच सारे व्हरायटी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. खूप सारे पॅटर्न, खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. तर 499 मध्ये तुम्हाला अशी डिजिटल प्रिंट मध्ये सुद्धा मिळून जातील. त्यामध्ये पण खूप सारे असे व्हरायटी आहेत. यामध्ये पण बघा बरेच सारे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील सुंदर सुंदर. त्यासाठी पण तुम्हाला यावं लागेल लालबागला राहुल बुटीक मध्ये. अशा रीतीने तुम्हाला या पॅटर्न मध्ये मिळून जातील आणि असे बरेच सारे कलर्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर असा काही तुम्हाला प्रीमियम कलेक्शन मध्ये पाहायला मिळेल. तो 799 मध्ये कुर्ता खूप सुंदर रित्या व्हरायटी पाहायला पाहू शकता. राहुल भाऊनी असा घातलेला आहे आणि मागे असे काही सुंदर तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. खूप काही व्हरायटी याच्यामध्ये पाहायला मिळतील. त्यासोबतच बघा इकडे पण काही ठेवलेले आहेत, असे काही असे आहेत, असे काही पॅटर्न आहेत, असे काही तुम्हाला मिळून जातील.
दामन.
सोबतच असे काही आहेत, खूप सुंदर सुंदर पाहायला मिळतील. अजून काही व्हरायटी तुम्हाला दाखवतो मी. लॉंग कुर्ते तर तुम्ही पाहिलात, काही काही ना शॉर्ट कुर्ते सुद्धा लागतात, त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे बरेच सारे व्हरायटी आहेत. असे काही कलर्स तुम्हाला मिळून जातील. याच्यामध्ये तुम्हाला 100+ डिझाईन्स मिळून जातील. डिझाईन्स तर तुम्हाला एक से एक पाहायला मिळतील या ठिकाणी. आणि कलर तुम्ही इकडे येऊन याल ना, तुम्हाला कलर एवढे चॉईस मिळतील ना, तुम्ही हैराण व्हाल बघून बघून. खूप सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा असे काही डिझाईन्स आहेत, असे एक से एक पॅटर्न आहेत ना. आणि कपड्याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. मी सुद्धा वेअर केलेला आहे. तर बघा पाहू शकता तुम्ही, अशी काही व्हरायटी आहे, असे काही पॅटर्न मध्ये मिळून जातील, असे काही डिझाईन्स मध्ये मिळून जातील, असे काही मिळून जातील. असे बरेच सारे पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट कुर्ताच मिळून जातील. तर प्रीमियम मध्ये तुम्हाला अजून एक व्हरायटी पाहायला मिळेल. त्यामध्ये खूप सुंदर वर्क केलेलं आहे. बघा अशी काही पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळेल खूप सुंदररित्या. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेच सारे कलर्स पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत या ठिकाणी. जसं रेड पाहिजे रेड, नेव्ही ब्लू पाहिजे, बरेच सारे असे तुम्हाला कलर्स पाहायला मिळतील यामध्ये. आणि अशी काही तुम्हाला पॅकेजिंग मध्ये मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पटियाला सुद्धा पाहायला मिळतील. त्यामध्ये बघा असा काही सुंदर कपडा तुम्हाला पाहायला मिळेल या पटियालामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर मिळून जातील, जसं की क्रीम कलर आहे, ब्लॅक कलर आहे. सोबतच तुम्हाला या ठिकाणी पेशावरी सुद्धा पाहायला मिळेल. ते बघा अशा रीतीने तुम्हाला सुंदर अशी पेशावरी पाहायला मिळेल. याच्यामध्ये पण बरेच सारे तुम्हाला कलर्स पाहायला मिळतील. तर तुम्हाला असे काही सुंदर सुंदर कुर्त्यांमध्ये कलेक्शन पाहायला मिळतील.
मग यंदाची दसरा, दिवाळी, भाऊबीजची खरेदी राहुल बुटीक लालबाग मध्ये. जय महाराष्ट्र.